नमस्कार मंडळी, राम राम, जय खानदेश. मला गणकच जण घडी घडी विचारतस, ताई, हाई साडी कोठेंग लिदी, ती साडी कोठेंग लिदी? तर इतल्या व्हिडिओ बनाडा, त्यामा इतल्या साड्या नेश्या, तर इतल्या तर बठ्या असतं मी तुमले नाही देखाडू शकस. पण त्या मागल्या काही काही ठराविक आहेत ना, त्या साड्या ज्या तुमले जास्तच आवडेल, ज्या साड्यासना जास्तच मला मेसेज येलेत, त्या साड्यासना मी तुमले डिटेल देवाय थोडक्यामा. तर हाई जी साडी आहे, पहिली साडी हाई तर तुमले माहितीच आहे. हाई माहेश्वरी सिल्क शे, जी मी रिजारी कलेक्शन मंग लेले इनाबद्दल ना. तर हाई माहेश्वरी सिल्क आहे, तिनं ब्लाऊज आहे. मी ती इनी ॲडव्हर्टाईज पण करी होती, प्रमोशन पण करत आहे साडीनं, तर मला आवडी गई तर मी ली लिदी. हिनासोबत माले रिजारी कलेक्शननी हाई पण एक साडी आवडली होती खूपच, जी मी धुळाल होतो ना कार्यक्रमले कुणाल बाबान त्यासना घर रक्षाबंधनले, तर त्या दिन नेसनू होतो. हाई पण तुमले खूप आवडली ती. हाई 1800नी आहे आणि ती जी शे माहेश्वरी सिल्क ती 6.5 का 7 हजारनी आहे. हाई 1800, 1900नी वाटतं. तर हाई पण खूप मस्त दिसस. हाई तिनं ब्लाऊज आहे. ब्लाऊज आटला पुनाना टेलरसनी बिगाड दिदं, पण आता काय करू, दोन्ही ब्लाऊज बिगाड दिदात. आणि हाई तिसरी साडी हाई जी तुमले खूप आवडली ती, हाई पण एक लोणखेडा कॉलेजले कार्यक्रम व्हयनता, तर ते मला इन्व्हाइट करत होते, त्यासनी ॲज अ गेस्ट म्हणीसन जवळ त्या शाळामा माले कॉलेजले बोलावं होतं. तर तटे मी हाई साडी नेशी होती. तर हाई साडी मी मांगाळेले, चेन्नईकडतून मांगाळेले, जटे मी नेहमी मांगाळस. तर एकदम म्हणजे लांब पण आहे आणि म्हणजे अशी उंची पण चांगली, लांबी पण आहे. हाई साडीनी किंमत काहीतरी 1200-1300 व्हीन वाटतं, इथलं मला याद नाही. ठीक आहे. त्यानंतर हाई साडी पण मी तठेंगच मांगाळेले चेन्नई साईडतून, हाईवाली जी हाई पण तुमले खूप आवडस ना. हिनी पण काहीतरी 1400-1500 किंमत आहे. नेशीसन भारी वाटस. प्युअर कॉटन तर नाही वाटत ना, ते मिक्स आहे, कारण प्युअर कॉटन जरा वेगळं आहे. आणि इना सोबत मी आखो विकास डेअरीनी जाहिरातमा ती साडी नाही नेशी होती का, ती इना सोबत मांगाळेले तठेंगच. मी ना असं ना बडं चापली काढस साड्यासना बाबतमा, अशी गवून ली लिदून असं नाही. आणि समजा कधी मन डोळ्यासमोर ई गई तर काही कमी जाय ना, मला पटेले ना तर मी ती साडी ली टेकस, म्हणजे ली टाकस, असं मागे पुढे नाही देखस, इथला विचार नाही करस मी. आणि बाकी गोष्टीसनी नाही मला काय म्हणतस आदत आहे किंवा मी चवडाई काय करस, पण मला साड्या खूप आवडतीस. आणि मी गावकडे पण राहू ना तर मी साड्या नेसू रेग्युलर. त्यानंतर हाई जी साडी हाई पण तुमले खूप आवडली ती, इले गोंडा आहेत खाले. एक मिनिट हा. साडी आहे हाई तुमले दिखाले हातमा एकदम नॉर्मल वाटी राही नवीन. हाई मी जवळ म्हणजे टाकळीना कार्यक्रमले होतो ना चाळीसगावले, तर तटे नेशी होती मी हाई साडी.
इनामा असं छोट्या छोट्या ना मनीसनं वर्क आहे आणि असा गोंडा आहे. तिनामा दोन ब्लाऊज होतात. एक, दोन्हीचपैकी मी म्हणजे एक तर रेडीमेडच शिवेल होतं, शियेल होतं आणि एक कापड होतं, तर मी दोन्हीचपैकी एक पण शिवनी, कारण मनजोगी मॅच ऑलरेडी होतं. तर हाई साडी मी लेल होती द्वारका माई आणि तिनी किंमत आहे काहीतरी 2800 समथिंग होती. तुमले असं आहे आता मनमा नी भरावस बाबा, पण ते नेशीसन खरंच खूप सुंदर दिखस, असा रिच लुक येस तिनामुळे. आणि सगळ्यात महत्वानी साडी म्हणजे हाय येलो. इना मागे तुम्ही इतला लाग गईतात हाई गोंडावाली. म्हणजे मी यानावर गणकच व्हिडिओ बनाडेलेत, हाई साडीवर हायदना व्हिडिओ बनाडेलेत. तर तुम्ही खूप डोकावर धरात त्या व्हिडिओ आणि मिलियन्समा जायलेत त्या व्हिडिओ. तर हाई साडी मिनी तर म्हणजे इतली व्हायरल करेल होती तुम्ही हाई साडीना व्हिडिओ. तर हाई साडी मिनी एक अहमदाबाद साईडतून मांगाडेल होता. एक होता विकणारा जो मी ॲक्टिंग मॉडेलिंग करू ना, तोही मना कॉन्टॅक्टमा होता, मी त्यासना पेंग साड्या लिहू. पण प्राईसना मानतून ना क्वालिटी एवढी चांगली नाही आहे, म्हणजे प्युअर कुठलं तरी शिफॉनसारखं काहीतरी काय अशी येते. आणि मी नी पागलनी चार पाच एकत्र मागाडली त्यात पण फीडबॅक दिसू तो मी चांगला दिसू, वाईट कसाला देऊ. तर एकदम नरम कापड आहे, म्हणजे ना दोन ते तीनच चक्कर नेसा आणि त्यानंतर तुम्ही धुई जरी ना त्या गोंडासना कलर हिले लाग जाईन, असं काहीतरी होईन. म्हणे मला गणकच जण सांग लिंक टाका, नंबर टाका, मी मुद्दाम टाका नाही की गावकडल्या बाया असले तर कामी धंदा करणं पडतंस आणि म्हणजे मी रिकामी पडत असं नाही आहे, पण म्हणजे तेलना तुलना डागना हात लागणार आणि रफ वापरवस गावकडे. हाई कसं मी व्हिडिओ बनाडीसन लगेच सोड देस, त्यामुळे मला आणि मी नेमक्या चार पाच मागाडली त्यात कुठली साडी मला 800 मा पडणी, एक 1200 मा, कुठली 1300 मा, अशा पडेल होत्या त्या साड्या त्या टाईमले. आणि त्यामाच मग सेम कापडमा सेम अशी मी हाई एक मागाडेल होती. इले मी अजून इतली नेशेल नाही आहे, हाई पण मी नेसू त्या ह्या साड्यासना बरोबर, म्हणजे येलोन बरोबरच मागाडेल होती. एकदम सॉफ्ट कापड आहे हिनं पण. पण ती मना अंगावर खूप भारी दिखस, म्हणजे मला ते आवडस. आणि बारीक असल्यामुळे ना ती आखू उठीसन दिखस. आणि तिनाच बरोबर हाई पण होती. आता हिने उलटी घडी करायची आले मनावरी. अशी शी हाई सॉफ्टमा आणि मजमा त्यांना बुटा आहेत. अरे का असं वर्क आहे छोटं छोटं ते तर. आणि पुणामा तर ब्लाऊज शिवानं म्हणजे एकदम अवघडच आहे. 700 न 800 न 1000 रुपया शिलाई. म्हणे मना बटा हा मन ब्लाऊज कोठे राहतस शिवस मी, ते पण तुमले बऱ्याच वेळेस प्रश्न राहतस ना. दोन तीनच ब्लाऊज मी पुणामा शिवात, कारण इमर्जन्सी होती. मना ब्लाऊज तसा मी गावकडे शिवस. आमनावरती त्या भाभीन त्या राहतीस, त्या म्हणा 150 रुपयामा ब्लाऊज she देतीस आणि एकदम एक तून एक भारी भारी. आणि आड्यात चवण्या अंडवण्या बिगर कामण्या इथला संताप येस ना मला ना. ते हाई साडीना लुक तुम्ही अजून देखेल नाही म्हणा. हाऊ मी आता थोडा दिवसमा येईन व्हिडिओ त्यानामा दिखीन. तर हाई साडी मिनी एक स्पेशल बुटीक आहे तोटिंग मांगाडेले. इनी किंमत <laughs> 1700-1800 ना आसपास आहे, कारण प्युअर कॉटन आहे आणि त्यामा एम्ब्रॉयडरीनं वर्क आहे आणि यानं ब्लाऊज पण तसंच आहे.
ठीक आहे. आणि तटेंगच आता साडी जर मला सवय काय, जर मी साड्या मांगाडस ना तर दोन तीन एकत्र मांगाडलेस. तर तटेंगच आहे गोंडावाली साडी पण मी मांगाडेले. यावर मी आता येलो ब्लाऊज रेडी करावे. हाई ब्लाऊजने मी उलटी घडी करेले, त्यामुळे तुमले दिखी नाही राहिनी. मजमा असं वर्क आहे. हाई पण हाई म्हणजे व्हाईट कलरमा आहे, ती जी पहिले देखाडी ना ती ऑफ व्हाईटमा आहे. तर हाई हाई होईन 1100 वगैरेनी, इथलं मला याद नाही आहे. त्यानंतर एक मिनिट. त्यानंतर तिनासोबत हाई पण एक साडी मी मांगाडेल होती त्या बुटीकमाईन. हाई पण काहीतरी 1100नी छे. मला इनं काय जास्त आवडेल त्या गोंडा. मी असा कलरनं ब्लाऊज शिवसू त्यानावर, सॉरी, तसा आणि असा टसल त्याले आणि अशी त्याले लाईन आहे. तर असं काहीतरी कार्यक्रम म्हणत ना, शांती टाईपवाला, स्पिरिच्युअल किंवा पॉलिटिकल, तर त्यासाठी मस्त आहे ही साडी. तर आको एक साडी जी मी जळगावले ऊन तू तवे नेशी होती, विकास डेरीना म्हणजे कार्यक्रम नव्हता, सहज एक व्हिजिट होती. तर हाई साडी पण तुमले खूप आवडनी. तर मने सगळ्यात जास्त साड्या ना, मी जो गावकडे राहू ना, द्वारकामा हेंगल्या राहत. <laughs> आणि द्वारकामा आपण गंडीक बरे, पण ना ती म्हणजे चापली चापली काढण्या पडतेस. तर हाई साडी पण तटेंग लेल होती, हाई 900 रुपयानी होती. मला खूप आवडली होती आणि हिनं ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. इतली आवडस ना मला ही, असं वाटत हिला काहीच नको आले, एकदम पातळ आहे. आणि तिले पण असा गोंडा आहे, तुमले नंतर देखाडसू. त्यानंतर ज्या पातळ पातळ साड्या नाही मांगाड्या त्यात मी तुमले सांगतो की त्या परवडण्यात नाहीत आपले, दोन तीन चक्कर नेस. आणि त्यानासोबत मी हाई पण मांगाडी होती, असं छोटं छोटं वर्क आहे. मी तर म्हणस वेस्ट ऑफ मनी आहे, पण ठीक आहे, मला आवडतीस त्या पातळ साड्या आणि दिसतीस पण चांगल्या. जो लगून बारीक आहे तो लगून तर नेशी लिहू, नंतर म्हैस विगवतं मग वडाव पण नाही ती साडी. पण मनकडे इतलं कलेक्शन आहे ना, जी पण मनी सून, मला पोर मुलगी तर नाही आहे, पण मन घरमा जी पण सून आहे ना, तीनसाठी मी त्याच, म्हणजे मी काही सेकंड हँड साड्या दिसू असं नाही, पण मी तिला सांगसू. आता आपण आपल्या आयासना साड्या नाही नेसतस का? मी तर मन मम्मीकडे तर खूप भारी भारी साड्या राहतात, आम्ही तिला काय काय चिंदळा करत, तर मी तिला सांगसू की तू देख, तू नेसू शकस या साड्या म्हण्यावाल्या. कारण ब्लाऊज पण असं म्हणजे जुन्या पद्धतनं नाही राहावा, ट्रेंड तर जुनं जुनं ते सोनं राहसं. तिले तर कितली खुश होईन ती, आ मन सासून जो कितल्या साड्या आहेत आणि त्या पण कितल्या मस्त मस्त आहेत ब्लाऊज पण. आणि ब्लाऊज म्हणजे तीन मापना पण होतील. आणि इतलंच नाही, मना ना पाच सहा लेहेंगा आहेत ज्या मी स्वतः डिझाईन करेल राहतस, तर टेलरनं डोकं खाई खाई त्याले म्हणजे कापड मी लेस, लेस बीस सगळं आणि त्यांना बँक तसा शिलेस, त्या पण जसा तसा पडेल. म्हणजे मनकडे ना हुले देवाले सोनं राहीन का नाही ते नाही माहिती, पण मनकडे साड्यासनं आणि लेहंगासनं कलेक्शन खूप चांगलं राहीन. त्यानंतर आकोच बाकीना साड्या देखाडस तुमले मी. हाई साडी पण तुमले खूप आवडनी ती. मी एक एजेड कॅरेक्टर, हाव पदर आहे बरं का, मग तुमले ते प्रेझेंट करत वेगळी ती मजमा, पण हाव तिना पदर आहे, ते ओपन करीने देखाडाव. तर हाई साडी मी चेन्नईमाईन मांगाडेले. त्या दोन साड्या मांगाड्या होत्यात ना, त्यांना सोबत इले पण मांगाडी होती, अशा तीन मांगाड्या होत्यात. आणि तुमले बोललो होतो ना, त्या सत्यानाश व्हयेल साड्या, दोन तीन चक्कर नेसाण्यात नरम मागल्या, त्यांना बरोबर हाई पण साडी मागाडी होती. पण मला ही खूप आवडस, म्हणजे ती येलो हाई आणि एक व्हाईट, त्याला असं बॉर्डर आहे, खूप सुंदर दिसतेस. त्यामुळे ना ठीक आहे, गयात पैसा, पण मी समाधानी होईन म्हणून मी ना खूप कमी नेसस. तर मला ही साडी पण खूप आवडली होती. आणि तिना बरोबर हाई व्हाईट, जिनावर मोरपीस होता. तर मी तुमले बोललो होतो ना की हाव कलर निघस, मग आता लागस, तुमले दिखावनी व्हिडिओ मा तसा कलर निघेले. म्हणून मी तुमले सांगू की तुम्ही नका लिहू. त्यानंतर हाई साडी पण तुमले खूप आवडली होती. म्हणे मी हाय कुठला तरी शरमावणारी नोकरी, सॉरी, नवरीना लुकमा करेल. तर हाई साडी खूप जुनी आहे, म्हणजे 2010 मागली साडी आहे, जेव्हा मी कुवारी होतो. आणि हाई साडी तुला खोटं वाटेल, कोणा मागलेली माहिती आहे का? त्या गासोडावाला राहतस ना, त्यासना पण पाच साड्या लिहिल्या होत्या. पाच साड्यास मग दोन साड्या एकदम बेस्ट निघेल होत्यात. 5000न्या पाच साड्या होत्यात त्या. तर बाकी तर अशाच होत्यात, एवढ्या खास नव्हत्या तीन. तर त्या कोले तरी चालाडा माग्यात आणि हाई आणि एक ग्रीन कलरनी ती त्या मी जपीसन ठी होती. तर हाई मग फेवरेट आहे, ती दिसोस पण खूप सुंदर आणि मी जास्त नेशेल पण नाही आहे. तर 5 का 6,500ने पाच होत्यात त्या त्या टाईमले. ते मला आता इथले याद नाही आहे. अहो, अहो, कोणती साडी राही तुमले देखाडानी? हां, सॉरी, हाई साडी राही देखाडानी. हाई साडी पण तुमले खूप आवडेल होती. हाई मला मन मम्मीने देल होती. म्हणजे मम्मीने मला दोन साड्या आणेल होत्यात ओटी भरान टाईमले. हाई एक आणि आखू एक होती. तासपा मागली, हाई तासपा मागली आहे. आणि तवय हाई कितली 850नीच होती, पण दिसस इतली सुंदर ना, खूप जुनी साडी आहे. तर या साड्यासनासाठी तुम्ही मला खूप कमेंट करेल होता आणि किदरायला होतं, "ताई, कतंग लिद्यात, कतंग लिद्यात, सांगा, सांगा." म्हणून मी मुद्दाम आज व्हिडिओ बनाडा आणि म्हणते तुमले देखाडू की या साड्या आम्ही कोटेंग कोटेंग लेले. तर मना साड्या एकच ठिकाणवरतून नाही राहतस, गले पत्ते राहतीस. पण जास्तीत जास्त साड्या म्हणा द्वारकामाई राहतीस. पण आता आणि म्हणजे गावकडे जावान जमस नाही, त्यामुळे मला आता तसं झामल न पडस. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे ना, म्हणजे आमना भागमा तरी शहादा म्हणा, गुजर, मारवाडी, पाटील समाज हाऊ पण जास. आणि म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने साड्या तुमले देखायला भेटतील. गुजरातीसन्या पण आहे. तर द्वारकामा म्हणजे तिकडे ना साडीसनं जे सिलेक्शन आहे ना लेडीजनं, ती एक म्हणजे भारी आहे ॲज कम्पेअर टू बाकी. आणि जर देखो ना, तर शहादा मागल्या ज्या दुकानी तीसना मा तुमले ना भारी भारी कलेक्शन भेटू शकस, भेटस. मी फिरेले ना, मला माहिती ना. तर तटल्या म्हणे जास्त साड्या राहते इथलं की आपले चाफल न पडत, झामल न पडस. नाही तर काही पण डिझाईन तर गण अवेलेबल राहतच नाही. आता तर पावसाळ्याना सेल पण चालू होईन, तर झामल न पडस. आणि आता इथलं जामलाल मला टाईम नाही राहस, म्हणे मी आता इथं त्यांगलीलेस काय करू, बट ठीक आहे. तर असं शे मी थोड्याच साड्या देखाड्यात, बाकी गावकडे आहेत, बाकी मजमा आहेत, काढसू तर पुरा पसारा विन. पण ज्या साड्यासनासाठी तुम्ही जास्त कमेंट मला टाकेल होत्या, त्या साड्या काढीसन मी तुमले देखाड. राहिनी कोणती गोष्ट?
ज्वेलरीनी ज्वेलरीना मिनी व्हिडिओ करा. तर आखो दोन तीन ज्वेलरी मना यामा ॲड व्ही ग्यात, त्यांना नंतर करसू. आखो मना प्लॅन चालू आहे की मी स्वतः साडीसनं हाई करू बुवा, मना चॉईसना साड्या मी ठेवू आणि ज्याले लेण्या त्यासनी लेवू. पण तेवढा बिझनेसले वेळ आहे अजून.